दत्ता मेघे उच्च शिक्षण व संशोधन संस्था संचालित आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे व लोकमान्य व्यायामशाळा कारंजा यांच्या संयुक्त विद्यमाने कारंजा येथे रविवारी 8 डिसेंबर रोजी रोगनिदान व उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. कारंजा शहरातील GD Chaure विद्या मंदिरात रविवारी सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत हे शिबिर आयोजित करण्यात आले असून परिसरातील इच्छुकांनी शिबिराचा लाभ घ्यावा. तसेच अधिक माहितीसाठी संजय बुडे, मुरलीधर उमाटे व देवीदास मोराळे यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.
व्यायामशाळेच्या शतकमहोत्सवी वर्षानिमित्त यावर्षी व्यायामशाळेतर्फे विविध कार्यक्रमाचं आयोजन झालं, ज्यात मॅरेथॉन स्पर्धा वगैरे होत्या. अजून भविष्यातही काही स्पर्धा ते आयोजित करणार आहेत. तसंच त्याच अनुषंगाने त्यांनी एक आपल्या आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे यांच्या संयुक्त विद्यमाने एक रोगनिदान शिबिर आणि उपचार शिबिर कारंजा येथे दिनांक 8 डिसेंबर रोजी आयोजित केलेला आहे आणि त्यात भरपूर 2-3 हजार रुग्णांचा हे करण्याचा त्यांचा मानस आहे. याचा आपण यावेळेस लाभ घ्यावा त्या शिबिराचा आणि गरजू रुग्णांनी त्याचा लाभ घ्यावा एवढी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार. कारंजा लाड येथील सुप्रसिद्ध श्री लोकमान्य व्यायामशाळा यांच्या शतकपूर्ती वर्षानिमित्त कारंजात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहेत. त्यानिमित्ताने एक महाआरोग्य निदान शिबिर याची तपासणी, आरोग्य तपासणी व पुढच्या सर्व उपचारांसाठी सावंगी मेघे येथील आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय यांची चमू आपल्याला संपूर्ण सहकार्य करणार आहे. कारंजातील doctors association, Indian medical association, Nima व इतर सर्व संस्था संघटनांच्या वतीने JD Chaure Vidya Mandir Karanja येथे दिनांक 8 डिसेंबर रोजी सकाळी 9 ते 2 या वेळेत हे शिबिर पार पडेल. शिबिरासाठी नोंदणी जागेवरच करण्यात येईल व सर्व रुग्णांना पुढील उपचारासाठी सावंगी मेघे येथून आलेले तज्ज्ञ मार्गदर्शन करतील. सर्व गरजू रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा व आपल्याला जे काही आवश्यक असतील त्या सर्व तपासण्या या ठिकाणी मोफत किंवा अत्यंत सवलतीच्या दरात करण्यात येतील असे लोकमान्य व्यायामशाळेच्या सर्व पदाधिकारी, कारंजा डॉक्टर्स असोसिएशन, GD Chaure Vidya Mandir व इतर सर्व संघटनांतर्फे आम्ही आपल्याला आश्वासन देतो व रुग्णांना रोगमुक्त करण्यासाठी ही एक संधी आहे. सर्वांनी आपल्या नातेवाईकांना, आपण स्वतः व इतर परिचितांना याची माहिती द्यावी ही विनंती. धन्यवाद.